जय आदिवासी, जय बिरसा. आज आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपण पिंपळखुंटा गावातील लहान तलवापाडा येथील जे ग्रामस्थ आपण या ठिकाणी पाहू शकता, मोठा तलवापाडा, तर या ग्रामस्थांची तीव्र अशीच एक मागणी आहे की वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या समस्या अद्यापपर्यंत सोडवल्या गेलेल्या नाही. म्हणून यांचं एक खंत अशीच आहे की एवढ्या आम्ही पुढाऱ्यांना किंवा जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत गेलो असता आम्हाला काही रस्त्याची मागणी अद्याप आमच्या पदरात पडलेली नाही. म्हणून आज ते माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहे. यांची एकच मागणी आहे की आमच्या गावात एक शाळेची व्यवस्था झाली पाहिजे, अंगणवाडीची व्यवस्था झाली पाहिजे आणि जे काही मूलभूत गरजा आहे हे भागवण्यासाठी त्यांना जे काही मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे. उदाहरणार्थ एक आरोग्य खातं असो किंवा त्यांचं जे पाणी असो, वीज असो, अशा समस्या त्यांना भेडसावलेल्या आहेत नेहमीच. म्हणून त्यांची एक मागणी होती. म्हणून आम्ही या ठिकाणी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.